कालघना विजयादशमी बिसा सीमोल्लंघन शमी पूजन जन करती.
हो, तेव्हापासून ज्या वेळेस आणि तिथालचे शस्त्रास्त्र घेतले आणि त्या शस्त्रामुळे त्यांना जय प्राप्त झाला. सज्जन हो, त्याप्रमाणे ग्रंथकार म्हणतात की तेव्हापासून असणारा आपण या शिलान्नाच्या आणि शुभमुहूर्तावर आणि त्या ठिकाणी सगळं शस्त्र अस्त्र आणि सर्व आपण पासा हे सर्व काही आणि लोकांना याची धुवून पूजा करतात, तेव्हापासून आपल्याला जय प्राप्त झालेला आहे. म्हणून तीही परंपरा अद्यापपर्यंत चालू आहे.
पूर्वजांचे सुमुहूर्त आजी मजाले प्राप्त लंकेसी जावया त्वरित सेना समस्त सिद्ध करी.
हो, सिद्ध करा. या ठिकाणी अनुभव आले अंगांते ह्या जगात सांगत असले. प्रभू रामचंद्र म्हणतात की बाबा आपल्या पूर्वजांना जय प्राप्त झालं, तेव्हापासून असणार आता आपण सर्व सैन्य हे राजा सुग्रीवा सगळं सैन्य जमा करा आणि लंकेवर स्वारी आगमन करण्यासाठी सिद्ध व्हा, असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुग्रीवाला बोलू लागले.
वाचक आप्पासाहेब बडे सुलतानपूर, पूजक महादेव महाराज कागणे दोन ढोल.
चला महादेव महाराज,
घेतलं की त्याला विचारा नाव तुमचं, नाव द्या की तुमचं बी द्या, कोणाच द्यायची ती द्या.
ओवी सांगा.
दिदे वय किती? त्र्याऐंशी.
लय राहिले अजून.
हॅलो.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
लय बेकार.
रणी दंडावया लंकापती शुभ लोचन माझे लवती हा लिंग वया सीता सती बहुस्फुरती स्वानंदे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असं हनुमानीला नमस्कार करून आणि तुम्ही जमलेले सर्व सद्भक्त तुमच्यासारख्या सज्जनांच्या पायाला नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान असं आहे, भगवान रामचंद्र मागचं उकरलंय त्यांनी बऱ्याच दिवसाचं, रघुराजाचं पृथ्वीराजाचं, म्हणजे आमच्या पूर्वजांना या मुहूर्तावर वेस प्राप्त झालेलं होतं आणि ते मला गवसलेलं आहे. म्हणजे भाग्याचा उदय ते जोडे है का नाही. म्हणून मला असं वाटतंय मी जर आज या मुहूर्तावर जर लंकेवर गेलो तर निश्चित तिथं विजय प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मला रावणाला मारणार आणि त्या सीतेची माझी भेट निश्चित होणार. विश्वास झाला महाराज. कशा?